नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, आजच्या परिक्रमा शिकण्या शिकवण्याची या पुस्तकाचे लेखक कुंभार सर, लाटकर साहेब, माननीय प्राचार्य, उपप्राचार्य आणि आपण सर्व, मला आत्ताच प्रकाशित झालेल्या या पुस्तकाबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी मिळालेली आहे. लेखक डॉक्टर कुंभार सरांचं हे दहावं पुस्तक आहे. या आधीची नऊ पुस्तकं आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्येच सरांनी एक वाक्य असं लिहिलेलं आहे की हे माझं आत्मचरित्र नाही, पण बहुतेकांना ते आत्मचरित्र आहे असं वाटेल. हा प्रामाणिकपणा सरांनी प्रस्तावनेपासूनच सुरू ठेवलेला मला आढळून आला. शिक्षण क्षेत्रात प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत आणि शेवटी प्राचार्य पदापर्यंत पोहोचलेलं असं हे व्यक्तिमत्व, सरांचा स्वतःचा असा हा थक्क करणारा प्रवास या पुस्तकामधून आपल्याला पाहायला मिळतो. पुस्तकाचं शीर्षकच परिक्रमा शिकण्या शिकवण्याची असं दिलेलं आहे. मग ही परिक्रमा म्हणजे काय नेमकं? परिक्रमा या शब्दाचा अर्थ परिभ्रमण, परिक्रमण, प्रदक्षिणा, फेरा, एखाद्या वस्तूच्या किंवा जागेच्या सभोवती फिरणं असा आपल्याला शब्दकोशामध्ये पाहायला मिळेल. पण तेवढाच सीमित अर्थ घ्यायचा का? कारण का परिक्रमा म्हटलं की आपल्यासमोर पहिल्यांदा येतं ते म्हणजे नर्मदेची परिक्रमा, गंगा परिक्रमा येते, दत्त परिक्रमा असते, कर्दळीवन परिक्रमा असते, पृथ्वी प्रद प्रदक्षिणा किंवा परिक्रमा असते, अयोध्या परिक्रमा असते, काशी परिक्रमा सुद्धा असते. आणि ह्या सगळ्या परिक्रमा ह्या आध्यात्मिक क्षेत्रातल्या आहेत. एकूणच काय, ज्या परिक्रमा या शब्दाचा परिचय आपल्याला नर्मदा परिक्रमेनं होतो, त्याच्यासाठी एका ठिकाणी असं लिहिलेलं आहे की मानवी मनाच्या भक्तिभावाचा एक कृतज्ञतापूर्वक आविष्कार म्हणजे परिक्रमा असते. आणि याच अर्थानं या पुस्तकाकडे जर पाहिलं तर शिक्षण क्षेत्रातला पहिलाच आविष्कार म्हणजे हे पुस्तक आहे असं म्हणायला हरकत नाही. या कादंबरीचा जो नायक आहे शिंदे सर किंवा शिंदे गुरुजी म्हणूया आपण, त्याची शिक्षणाविषयी असणारी भक्ती, विनम्रता, कृतज्ञता, श्रद्धा आणि प्रार्थना यांचा मनोरम असा आविष्कार म्हणजे हे पुस्तक आहे. परिक्रमा करायची झाली तर ती तीन, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, त्रेसष्ट किंवा एकशे आठ या अंकांमध्ये केली जाते.
एकूण या पुस्तकाची अनुक्रमणिका पाहिल्यावरच लक्षात येतं की या पुस्तकात सुद्धा योगायोग असेल कदाचित, पण सात प्रकरणं आहेत आणि त्यामुळं परिक्रमेचा इथं एक वेगळा अर्थ मला जाणवला. माझ्या पुढं पुस्तक आल्यानंतर प्रश्न पडला की हे पुस्तक मला किंवा तुम्हाला मला सर्वांनाच का उपयुक्त आहे? या दृष्टीनं मी ज्यावेळेला बघायला सुरू केलं त्यावेळेला एकच वाक्य लक्षात आलं की आपल्या मनामध्ये जे कुविचार असतात त्या कुविचारांचा त्याग करून सन्मार्गावर पुढे जाण्यासाठी ही परिक्रमा उपयुक्त ठरणारी आहे. म्हणून आपण सर्वांनी ते आवर्जून वाचलं पाहिजे. ती आपल्यासारख्या शिक्षकांना, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच बांधवांना उपयुक्त आहे, दिशादर्शक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिक्षण क्षेत्रातली ही परिक्रमा एका अर्थानं दोन पातळींवर आहे असं म्हणूया आपण. एक आहे शिकणं म्हणजे अध्ययन आणि शिकवणं म्हणजे अध्यापन. अशा समांतर पातळीवर ह्या सातही प्रकरणांमध्ये आपल्याला ही परिक्रमा दिसून येते. अविरत शिकत राहणारा नायक हा या परिक्रमेचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचप्रमाणे प्राथमिक शिक्षक ते प्राचार्य पद आणि नंतर एका संस्थेपर्यंत आवर्जून बोलवून घेतलेला प्राचार्य इथपर्यंतचा हा जो प्रवास आहे तो प्रवास लेखकांनी या पुस्तकातून मांडलेला आहे. या नायकाचा हा प्रवास, त्याच्या जोडीलाच त्याचं शिकणं, त्याचं कुटुंब, त्याचा त्याग, त्याच्या शिक्षणाविषयीचे विचार हे आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि हा एकूणच सगळा प्रवास म्हणजे आजचं पुस्तक परिक्रमा शिकण्या शिकवण्याची. लेखकाची आधीची पुस्तकं आपण जर वाचली आणि या पुस्तकाकडे वळलो तर कदाचित एका ध्येयवेड्या माणसाची स्मरणगाथाच उलगडत जाते हे आपल्याला नक्की लक्षात येईल. कारण का एखादा माणूस शिक्षणाप्रती किती ध्येयवेडा असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्याला कुंभार सर सांगता येतील आणि त्यांच्या या ध्येयातूनच हे पुस्तक निर्माण झालेलं आहे. पुस्तकाच्या बाह्यरंगांबद्दल बोलायचं झालं तर छपाई, बांधणी अतिशय उत्तम आहे. मुखपृष्ठावर एक मुलगा दिसतो, पांढरा शर्ट, खाकी चड्डी, साध्या पिशवीत दप्तर घेऊन तो शाळेला चाललेला आहे असं मी म्हणतो पहिल्यांदा. त्याच्या पाठीमागं कौलारू घर आहे, बोलकं असं हे चित्र आहे. कदाचित याच्यातून सरांचंच बालपण डोकावतं आहे असं म्हणायला थोडासा वाव आहे, पण ही त्या मुलाची शिक्षणाकडे जाणारी परिक्रमा सुरुवात आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाहीये.
मलपृष्ठावर जर आपण बघितलं तर शिकलगार सरांची प्रस्तावना आहे. इथं थोडंसं मला एक असं सांगावंसं वाटतं की मुखपृष्ठापासून सुरू झालेली ही शिक्षणाची परिक्रमा सरांच्या अखेरच्या व्याख्यानाचं जे प्रकरण आहे, अखेरचं व्याख्यान देणारा व्याख्याता जर दाखवला असता तर जास्त संयुक्तिक ठरलं असतं. पण त्याचप्रमाणे आणखी एक खटकणारी गोष्ट, या पुस्तकामध्ये सरांचा परिचय आणि सरांच्या पुस्तकांचा परिचय कुठंच नाहीये. तो जर आला असता, कारण का आपल्याला सर माहिती आहेत, सरांची पुस्तकं माहिती आहेत, पण बाहेरच्या ठिकाणी ज्या वेळेला गेल्यानंतर हे पुस्तक वाचल्यावर या लेखकानं अजून पुस्तकं लिहिलेत का याचा शोध घ्यायचा झाला तर तो पुस्तकामध्ये कुठं सापडत नाही आणि त्यामुळं तेवढीशीच एक खंत वाटते. प्रस्तावना आत असती तरी चाललं असतं. आता थोडंसं मी कथानकाकडे वळतो. या कादंबरीचा नायक आहे शिंदे सर. मी सुरुवातीलाच म्हटलं की प्रस्तावनेमध्येच सरांनी असं मान्य केलेलं आहे, हे आत्मचरित्र वाटेल पण ते जसंच्या तसं सगळं आत्मचरित्र सरांचं नाही आहे. पण मी सहज सगळं वाचल्यानंतर लक्षात आलं की जवळजवळ ऐंशी टक्के भाग हा सरांच्या चरित्रातलाच आहे. सरांनी जे जीवन भोगलं त्याचं चित्र चरित्रनायकाच्या रूपानं आपल्या समोर येतं. डोंगरवाडीसारख्या छोट्याशा वाडीमध्ये प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून नेमणूक झालेला हा शिंदे गुरुजी पुढं प्राचार्य पदापर्यंत पोहोचतो, असा हा प्रवास या कादंबरीमध्ये आहे. शाळेला दोनच खोल्या आहेत डोंगरवाडीतल्या. त्या दोन खोल्यांमध्ये एका पेटीमध्ये सगळं शाळा सामावलेली आहे आणि तिथं गेल्यानंतर हातात झाडू घेऊन सगळा परिसर वर्ग स्वच्छ करून मग शाळेला सुरुवात करायची होती. एवढंच नव्हे तर मुलांना सुद्धा गोळा करायचं होतं. इथून हा प्रवास दिसतो. पण मला काहीतरी या समाजासाठी, शिक्षणासाठी करायचं आहे हे एक ध्येय या शिंदे गुरुजींकडे आपल्याला दिसून येतं. तिथून सुरू झालेला या गुरुजींचा प्रवास, प्राथमिक विभागातलाच पदवीधर शिक्षक, त्यानंतर पुढं माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिकला शिकवणं, शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये शिकवणं, सिनियर कॉलेजमध्ये शिकवणं आणि शेवटी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचा प्राचार्य होणं, इथंपर्यंतचा एक टप्पा दिसून येतो. आणि त्यामुळे असं म्हणायला लागेल की एकाच वेळेला दोन पातळ्यांवर ही कादंबरी पुढं सरकत राहते. एक आहे नायकाचं शैक्षणिक गुणवत्ता वाढत जाणं, म्हणजे त्याचं अध्ययन असं म्हणूया आपण. तो शिकवत असला, शिक्षक असला तरी त्याचं स्वतःचं शिकणं कधीच बंद झालेलं नाही. डी एड नंतर पुढं अनेक वेगवेगळे टप्पे पार पडत पडत पी एच डी पर्यंतची सर्वोच्च अशी पदवी सुद्धा हे शिंदे गुरुजी घेतात, हे आपल्यासाठी विशेष आहे. कारण मी थोडंसं याच्याबद्दल नंतर बोलेन, पण याच वेळेला एका बाजूनं मध्ये मध्ये लेखकाचं असं मी आवर्जून म्हणतो, बालपण सुद्धा डोकावतं, घरची परिस्थिती डोकावते, आई वडिलांनी घेतलेले कष्ट डोकावतात. आपल्या समोर आलेले विद्यार्थी बघितल्यानंतर त्यांच्यामध्ये आपलं बालपण पाहणारा, आपली परिस्थिती पाहणारा असा हा आदर्श असा शिक्षक आहे. त्यांना लाभलेले मित्र, त्या मित्रांनी केलेली मदत, हे सगळं मध्ये मध्ये येत जातं. सिनेमामध्ये आपण फ्लॅशबॅक तंत्र तंत्र बघतो, त्या पद्धतीनं मध्ये मध्ये लेखक आपल्याला या शिंदे गुरुजींची पार्श्वभूमी सांगताना त्यांचं बालपण आणि कौटुंबिक परिस्थिती नक्कीच सांगतो आणि त्यामुळं हे फ्लॅशबॅक तंत्र या कादंबरीमध्ये उत्तम पद्धतीनं आणि आवश्यक तिथंच वापरलेलं आहे, हेही मला आवर्जून नमूद करावंसं वाटतं. पण सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे या कादंबरीचा नायक जो आहे त्या नायकाचा आदर्शवाद. स्वतः शिक्षक आदर्श असेल तर विद्यार्थी सुद्धा आदर्शच घडतात, हे पानापानावर आपल्याला पाहायला मिळतं. खेळातून शिक्षण असेल, परिसराचा अभ्यास करताना छोट्या छोट्या काढलेल्या सहली असतील, ग्रामपंचायतीमधली सहल असेल, डोंगरात घेऊन गेलेली सहल असेल, या सगळ्या सहलींमधून अभ्यास, लोकसहभाग आणि लोकसहभागातून शाळेचं केलेला कायापालट. आजच्या काळामध्ये आपल्याला पियर ट्युटोरिंग नावाचा एक शब्द सतत कानावर पडतो की त्यानं सुद्धा प्रभाव चांगला पडतो. या कथेचा नायक हे अगदी प्राथमिक शाळेपासूनच हे तंत्र वापरताना आपल्याला दिसून येतोय आणि त्यामुळे असा एक सुंदर आदर्शवाद जोपासणारा शिक्षक या कादंबरीतून पाहायला मिळतो. त्याहीपेक्षा प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घेतलं पाहिजे हे या शिक्षकाचं मत आहे. अशा अनेक गोष्टी, छोटे छोटे उपक्रम हा नायक आपल्या प्रत्येक शाळेच्या टप्प्यावर राबवताना आपल्याला दिसतो आणि त्यामुळेच मी याला ध्येयवेडा शिक्षक असं म्हणेन. आयुष्यात येणाऱ्या अनेक प्रलोभनांपासून दूर राहण्यासाठी हा आपला कादंबरीचा नायक शिंदे सर वाचन आणि शिक्षण या दोन गोष्टी जवळ करतात. वेळ मिळेल त्यावेळेला वाचन, वेळ मिळेल, आपल्याकडे वेळ भरपूर आहे, आपल्या मनात वेगळे विचार यायला नकोत, आपण आपल्या ध्येयापासून भरकटायला नको, म्हणून आपण पुढचं शिक्षण घेतलं पाहिजे, हा विचार हा लेखकानंच केलेला आहे असं मी म्हणेन. तो या नायकाच्या रूपाने आपल्यापर्यंत येतो आणि म्हणून हा आदर्शवादी असा शिक्षक आपल्या समोर येतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, शिक्षक म्हटलं की सहकारी आले, वेगवेगळ्या पातळीवरचे सहकारी आले आणि या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये सगळेच आपले स्नेही असतील असं नाही. त्यामुळं इतरांच्या उचापत्यांकडं दुर्लक्ष करणं आणि इतरांना बदलवण्याचा प्रयत्न न करणं ह्या दोन गोष्टी या नायकानं अवलंबलेल्या दिसतात आणि त्याच्यामुळंच खऱ्या अर्थानं तो आदर्श वाटतो असं म्हणायला हरकत नाहीये. आणि हे सगळं पाहिल्यानंतर, वाचल्यावर माझ्यासारख्या किंवा तुमच्यासारख्या शिक्षकाच्या मनात खरं द्वंद्व चालू होईल की नेमकं आपण कुठं आहोत.
हा आदर्श नायक शिक्षक असणारा आपल्याला इतके काही सुंदर विचार देतो, त्यातले मी किती अवलंबतो, मी थोडंसं व्यासपीठाची सुद्धा क्षमा मागेन, पण आज मला या महिन्याला एक लाख तेवीस हजार रुपये पगार मिळतो. माझ्या चाळीस मिनिटाच्या लेक्चरमध्ये मला चार हजार पगार मिळतो. मी त्या चार हजार रुपयाचं माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत काय पोचवतो नेमकं, याचा विचार जर करायला माझ्यासारखा शिक्षक गेला तर मात्र खरंच सांगायचं झालं तर कुंभार सरांना मी असं म्हणेन की सर, तुमचा हा आदर्श नायक आमच्या अंगावर येतो आणि त्रास द्यायला लागतो, कारण का त्याच्या पठडीत आम्ही कुठंच बसत नाही. पण निदान त्या वाटेनं सुरुवात करण्यासाठी तरी हे पुस्तक जरूर वाचावं असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणजे आजचा शिक्षक आणि या कादंबरीच्या नायकाची तुलना केली तर कुठंच आपण पुरत नाही, हे वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. या संपूर्ण पुस्तकामध्ये जी भाषा आहे ती साहित्याची न राहता शास्त्रीय भाषा आपल्याला दिसून येते आणि त्यामुळं भाषेच्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर एकसंध विचारांची बांधणी आपल्याला शिक्षणावरच्या इथं दिसतेच, पण शास्त्रीय वळणाची भाषा असल्यामुळं कदाचित काही प्रकरणांमध्ये काही पृष्ठांवर आपल्याला थोडंसं रुक्षता जाणवेल, पण त्यातला विचार महत्वाचा आहे. हा विचार आपण जर करायला गेलो तर मात्र ही दुर्बोधता कुठंच आपल्याला जाणवणार नाही. आपण त्याच्यामध्ये सहज गुंतून जाऊ. विचारांचा, अनुभवांचा अस्सलपणा या भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुस्तकामध्ये आणखी एक वेगळं तंत्र लेखकानं वापरलेलं दिसतं, ते म्हणजे काही ठिकाणी संवाद वापरलेले आहेत, तर काही ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेला पत्रव्यवहार आणि त्याला या कथानायकानं दिलेलं उत्तर असा पत्रव्यवहार सुद्धा दिसतो. आणि मध्ये मध्ये फ्लॅशबॅक तंत्र, म्हणजे आत्ताची परिस्थिती, आपल्या समोर असणारा विद्यार्थी आणि शिक्षक असणारे हे शिंदे गुरुजी, त्यांचं कौटुंबिक परिस्थिती, अशा ह्याच्यामध्ये कथानक पुढं पुढं जात राहतं आणि त्यातनं सहजपणानं अनेक छोट्या छोट्या शैक्षणिक गोष्टींचा उलगडा आपल्याला होत जातो. म्हणजे विद्यार्थिनी बरोबर जो पत्रव्यवहार आहे त्याच्यामध्ये शिक्षणाचं महत्त्व, स्त्री पुरुष तुलना, समानता, स्त्री शिक्षण, स्त्रीनं अविवाहित राहणं योग्य की अयोग्य, अशा अनेक गोष्टींवर आता असणारा समाज, समाजाची विचारसरणी या गोष्टींवर चर्चा झालेली दिसते. आणि त्या चर्चेमधून आपल्याला नेहमी एकच उत्तर मिळतं, कोणत्याही घटनेकडं, कोणत्याही प्रसंगाकडं आपण आशावादानच पाहिलं पाहिजे. पॉझिटिव्ह थिंकिंग हा या पुस्तकाचा सगळ्यात मोठा धागा आहे असं म्हणायला हरकत नाहीये. नायकानं जे तत्वचिंतन इथं मांडलेलं आहे किंवा नायकाच्या रूपातनं लेखकानं जे तत्वचिंतन मांडलंय ते मात्र भाषेला सुभाषितांचा दर्जा देणारा आहे असं म्हणायला हरकत नाही. मी आवर्जून काही अगदी मोजकी वाक्य वाचून दाखवतो, ती पुस्तकातलीच आहेत. शिक्षकांनी विचार करावा.
आपण सहज म्हणू की खरंच आम्ही विचार करतोच ना, पण खरोखरच याच गोष्टीचा विचार करावा असं मला वाटतंय. विद्यार्थ्यांना विचार प्रवृत्त करावे, जसे शिक्षक तसे शिक्षण. शिक्षकाच्या गुणवत्तेवरच विद्यार्थ्याची गुणवत्ता. शिक्षकाकडे परिपूर्णतेचा ध्यास हवा. शिक्षा हा कोणत्याही प्रश्नाचे उत्तर किंवा उपाय नव्हे. असे छोटे छोटी सुभाषित या पुस्तकामध्ये सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळतात. हे एक या पुस्तकाचं मोठेपण आहे असं म्हणूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं हा नायक आपल्याला प्रामाणिकपणानं आणि सच्चेपणानं पुढे येतो. कारण का या कादंबरीमध्ये असणारं विद्यार्थिनीच्या रूपाने आलेलं प्रिया हे एक जे पात्र आहे, त्या पात्राबद्दलची ओढ या नायकानं दोन तीन ठिकाणी स्पष्टपणानं लिहिलेली आहे, कुठंही लपवलेलं नाही. यातनं प्रामाणिकपणा आपल्याला दिसून येतो. परिस्थितीची जाणीव असणारा असा हा नायक आहे. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आशावाद किंवा सकारात्मकता, प्रत्येक बाबतीत सकारात्मक विचार करणं आणि तितक्याच तटस्थपणे सर्व गोष्टींकडं, जीवनाकडं पाहणं हे या पुस्तकामधून आपल्याला पाहायला मिळेल. शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यावरील बदल, मग प्राथमिक शिक्षण, एक शिक्षकी शाळा ते प्राथमिक सातवीपर्यंतची शाळा असेल, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, प्राचार्य पद, शिक्षणशास्त्र महाविद्यालय, अशा अनेक शिक्षणातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवर जे जे बदल होत गेले ते या कादंबरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे प्राथमिक एक शिक्षकी शाळा असताना तो शिक्षकच सर्वेसर्वा होता, पण पुढे जसं जसं जाईल तसं जी जी जे अनेक अडथळे त्यांना आले, प्रशासनातले असतील, सहकाऱ्यांचे असतील, तेही तितक्याच प्रामाणिकपणानं आणि संयतपणानं मांडलेले दिसतात. कुठंही आगपाखड केलेली दिसत नाही. हे माझ्या बाबतीतच असं का घडतंय असं नायक कुठंच बोलत नाही. या पुस्तकाच्या अनुषंगानं वाचत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपण सर्वांनीच या गोष्टीवर विचार केला पाहिजे. माझ्या तीन पिढ्यांचा उद्धार आणि प्रगती ही या शिक्षण प्रक्रियेमध्ये आपण आलो आहोत म्हणूनच झालेली आहे. म्हणजेच माझ्या समोर येणाऱ्या विद्यार्थ्यांमुळे हे झालेलं आहे. ही गोष्ट या पुस्तकामुळे कायमच स्मरणात राहील. इतकं नितांत सुंदर असं हे पुस्तक आहे. शेवटच्या प्रकरणाकडे थोडंसं मी बोलेन. शेवटचं प्रकरण आहे अखेरचं व्याख्यान. सरांनी म्हणजे लेखकानं जे नायकाबद्दलचे मत मांडलेलं आहे, संपूर्ण शिक्षण प्रक्रियेतनं रिटायर होताना, निवृत्त होतानाचं जे व्याख्यान शिक्षकांसमोर दिलं त्या व्याख्यानानं या कादंबरीचा शेवट होतो. हे शेवटचं प्रकरण असलं तरी लेखकानं शिक्षण प्रक्रियेकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे असा एक आशावादी दृष्टिकोन आपल्यासमोर ठेवलेला दिसतो. खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षणापासून सुरू झालेली या नायकाची परिक्रमा या व्याख्यानानं पूर्णत्वास जाते असं म्हणायला हरकत नाहीये. पण माझ्या मतानं असं मी म्हणेन की इथं पूर्णता न राहता ही पुन्हा सुरुवात असावी. कारण का, पुस्तक इथं जरी संपलेलं असलं व्याख्यानानं तरी वाचकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्या प्रश्नांची सोडवणूक त्या त्या वाचकानं करण्यासाठी स्वतःची अशी परिक्रमा सुरू करावी, वाचन सुरू करावं. कारण का ज्या वेळेला आपण वाचन सुरू करतो त्यानंतरचा पुढचा टप्पा येतो तो म्हणजे लेखनाचा, आणि लेखन सुरू झाल्यानंतर पुढचा टप्पा येईल तो म्हणजे समीक्षणाचा किंवा परीक्षणाचा असं म्हणूया. आपण स्वतःचे समीक्षक बनणं इथपर्यंतची परिक्रमा प्रत्येकानं पूर्ण करावी असा एक विचार हे पुस्तक वाचून झाल्यावर माझ्या लक्षात आलं. माझी आणखी एक विनंती असेल, प्रकाशकांनी सुद्धा ही परिक्रमा पूर्ण झाली असं समजू नये, तर ही सुरुवात आहे असं म्हणूया. आणि याच प्रकारची अनेक पुस्तकं शिक्षण क्षेत्रासाठीची आपल्याकडून प्रकाशित व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि लेखकाची सुद्धा लेखकाकडून सुद्धा एक अपेक्षा व्यक्त करतो की हा जो नायक आहे तो
राहू दे, चप्पल राहू दे, राहू दे करायचं.
नायक इथंच संपला असं नाही. नर्मदा परिक्रमेचा विषय निघाला. नर्मदा परिक्रमा वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. एकाच काठावरून उगमापासून शेवटापर्यंत केली जाते, दुसऱ्या काठावरून किंवा अखंड पूर्ण नदीला उत्तर वाहिनी असा एक भाग असतो तोही परिक्रमेमध्ये येतो. म्हणजे फक्त उत्तर वाहिनी नर्मदा नदी आहे तेवढाच भाग आपण परिक्रमा करायची. मला इथं असं सांगायचं आहे, ही जी परिक्रमा आहे शिकण्याची आणि शिकवण्याची ती इथंच थांबू नये, तर ही याच्या पुढेही जावी. सरांच्या कथेचा नायक हा एकोणीसशे सत्तर पासून साधारण दोन हजार दहा पर्यंत येतो. दोन हजार दहा नंतर शिक्षण क्षेत्रामध्ये जी अनेक स्थित्यंतरं आली, शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, शिक्षण सेवक असेल, संस्था असतील, प्रशासन असेल किंवा ऑनलाईन शिक्षण वगैरे असेल, या सगळ्या बाबतीत जे जे बदल झाले आणि आजची शिक्षण व्यवस्था मोडकळीस यायला लागले असं खेदानं म्हणावं लागतं. या विषयावर सुद्धा सरांनी लेखन करावं ही माफक अपेक्षा ठेवतो आणि आपल्या सर्वांना एक विनंती करतो की या कथेचा जो नायक आहे तो फक्त ग्रंथरूपानं आदर्शवत न राहता तो तुमच्या आमच्या नसानसात भिनला गेला पाहिजे, यासाठी हे पुस्तक जरूर वाचावं अशी विनंती करतो. पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. लेखकांना, प्रकाशकांना शुभेच्छा देतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.